ओम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. शिवाने मल्लासुराचे पराभव केल्यानंतर त्याच्या निधनाचे वृत्त त्याच्या हेरांनी जेव्हा त्या ते महालामध्ये जाऊन सांगितलं तेव्हा सर्व स्त्रियांवर शोककळा पसरली. मल्लाची बायको बेशुद्ध झाली. मल्लाच्या आठवणी काढून त्या खूप सारा असा आक्रोश करू लागल्या. तिथे कोणीही कुणाला आवरणा. सर्व जण दुःखात बुडून गेले आणि कुंभासुराला शिवाला शाप देतो. मल्लाच्या मृत्यूचे वृत्त ऐकल्यावर मल्लाला 5 पुत्र असतात. ते अगदीच खळून उठतात. त्याच्या पुत्रांची नावे अशी की कुंभ, शूलधर, देवगंधर्व, लोहारगड आणि महाबाहू अशी त्याची 5 पुत्र असतात. या सर्वांनी असं ठरवतात की आपल्या पित्याच्या मृत्यूचा बदला हा घ्यायचा. ते सगळे मातेपाशी जातात, तिचा आशीर्वाद घेतात आणि त्यांनी त्यांच्या राज्यातील उल्कू प्रधानाला बोलवून युद्ध करून त्यांच्या पित्याच्या मरणाचा सूड घेण्याचा आपला विचार त्याला सांगितला. तेव्हा प्रधानाने युद्ध न करता समेट करावा याकरिता परोपरीने त्यांना समजवण्याचा अगदी प्रयत्न केला, परंतु हे 5 पुत्र काही केले ऐकेना. शेवटी उल्काने सैन्यासह युद्धाची सिद्धता केली. तेव्हा रणभूमीवर आले तेव्हा शिवाने चंडीश नावाच्या गणाला पाठवलं व निरोप दिला की सर्व दैत्यांनी पाताळात जाऊन सुखाने राज्य करावे असा माझा आदेश आहे. तेव्हा मल्लपुत्रांनी त्याचे काहीही न ऐकून घेता त्याला सांगितले की त्याने माघारी परतून जावे व शिवाला युद्धास पाठवावे, त्याचा वध आम्ही करणार आहोत. त्यावर चडीश कोपला व शिवस्मरण करून त्याने शाप दिला की तुम्ही पाचही जण पर्वत होऊन पडा. नजरेचे पाते लवते तोच उभे होते तिथेच ते 5 पर्वत उत्पन्न झाले. तो अघटित प्रकार पाहताच दैत्यसेना मागच्या मागे त्यांचा जीव घेऊन पळत सुटली. आता मल्लाच्या पत्नीचे दुःख काय वर्णावे. आपला पतीही गेला आणि त्यानंतर तिचे पुत्र देखील पर्वत झाले. पती व पुत्र गमावल्यामुळे 2 आघात ती सहन करू शकली नाही. तेव्हा उल्कू पुढे झाला आणि त्याने तिला सावरले. तो बोलू लागला की मातोश्री, सध्या तरी आपणासाठी काळ प्रतिकूल आहे असे मला दिसते. मनी व मल्ल यांनी काळाची गती ओळखली व युद्ध कौशल्याने शिवाची कृपा संपादन करून आपले सार्थक करून घेतले आहे. तरी आता युक्ती वापरून शिवाची समेट करावा आणि दैत्यकुळाचे रक्षण करावे असे मला तरी वाटते. तुमची संमती असेल तर मी शंकराकडे म्हणजे मार्तंड भैरवाकडे तुमच्या वतीने जातो आणि सन्मानपूर्वक असा तह करून येतो. तेव्हा तिने सांगितले की स्वामींनी युद्धावर जातेवेळी तुला सर्व अधिकार दिलेच आहे, तेव्हा तू जा, जे आमच्या हिताचे असेल ते तू कर, आमचा तुझ्यावर विश्वास आहे. तिची आज्ञा घेऊन आणि कुंभासुराचा पुत्र निकुंभ याला सोबत घेऊन उल्कू शिवाकडे निघाला. उल्कू निकुंभ हे दोघे जेव्हा निवडक दैत्यगणांसह शिवस्थानी पोहोचले तेव्हा शिवगणांनी आत जाऊन त्यांच्या आगमनाची बातमी शिवाला सांगितली. शिवाने गण पाठवले व त्यांना आत घेऊन आले. उल्कूने शिवाची स्तुती केली आणि जणू दुसरा प्रतिकुंभ अशा निकुंभाला शिवाच्या चरणावर घातला. शिवाने त्याला आगमनाचे कारण देखील विचारले तेव्हा त्याने सांगितले की जरी त्यांचा जन्म दैत्यकुळात झाला असला आणि शिवचरणी अखंड प्रीती असावी हा हेतू मनात आहे. तेव्हा शिव प्रसन्न होऊन म्हणाले की अरे निकुंभा, मी तुला रसतळाचे राज्य देत आहे. शिवाचे अपरंपार देणे. तू जिथे जा व सुखाने राज्याचा उपभोग घे. तिथे महिष्मती नावाची राजधानी आहे. तिथली प्रजा शिवभक्त आहे. सर्व प्रकारच्या सुखसोयी असलेले वैभव संपन्न असे ते राज्य या क्षणी मी तुला देत आहे. असे बोलून निखंड नावाच्या एका गणासोबत घेऊन शिवाने त्यांना निरोप दिला. ते मणिपुरास गेले आणि सर्व संपत्ती व नागरिक यांच्यासह निघून महिष्मतीला जाऊन पोहोचले. तिथे सर्व व्यवस्था पाहून दिली आणि निखंडाचा सत्कार करून त्यांना निरोप दिला. मित्रांनो, पुढील मार्तंड विजयचा अध्याय बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.